पाहूयात पुढची बातमी. महाविकास आघाडीमध्ये Dharavi Vidhanabha ची जागा ठाकरे गटाला सुटावी ही ठाकरे गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि याच मागणीला घेऊन पदाधिकारी संजय राऊत यांच्या भेटीसाठी त्यांच्या भांडूप येथील निवासस्थानी पोहोचलेत. धारावीतील जागा काँग्रेसलाच पुन्हा सुटावी यासाठी खासदार वर्षा गायकवाड या आग्रही आहेत. त्यांच्या बहिणीसाठी ही जागा मिळावी यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
धारावीची विधानसभा ही शिवसेनेनं लढावी, कारण हे आंदोलन धारावीचं शिवसेनेने जिवंत ठेवलं आहे. नेतृत्व या आंदोलनाचं शिवसेना करते आहे. धारावीची विधानसभा शिवसेनेनं लढावी अशा प्रकारे वारंवार मागणी करत धारावी बचाव किंवा कृती समितीचे लोक शिवसेनेच्या नेत्यांना भेटतायत. आज पुन्हा ते माझ्याकडे आले. त्यांची जी भूमिका आहे ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कानावर मी घालेन आणि काँग्रेस हायकमांडशीसुद्धा आम्ही चर्चा करू.